आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 82818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times 24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यामध्ये घंटागाडी फिरकेना, घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराचा वाढतोय मुजोरपणा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. नागरिकांनी ओला सुका कचरा वेगळा देण्याच्या नावाखाली श्रीगोंदा नगर परिषदेची घंटागाडी शहरात फिरकेनाशी झाली आहे. गेली 5 दिवस गाडी न फिरकल्यानं घराघरामध्ये ओल्या कचराचा दुर्गंध सुटल्यानं महिला वर्ग संतप्त झाला आहे. ओला व सुका कचरा देण्याचे नगर परिषद सांगत असताना मात्र कचरा डेपोवर सर्व कचरा एकत्र होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. परंतु कायद्याचा धाक दाखवत नागरिकांच्या व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्याशी ठेकेदारासह नगर परिषद खेळ करत आहे. घनकचरा विभाग प्रमुख व मुकादम यांचे याकडे साफ दुर्लक्ष होते का? मुख्याधिकारी यांचे वीज, पाणी व स्वच्छता, खड्डेमय रस्ते याकडे दुर्लक्ष असून नेमके कशावर लक्ष आहे याकडे दक्षचं बारीक लक्ष असणार आहे. पुन्हा अशा पद्धतीनं गाडी कचरा नेण्यास येणार नसेल तर नागरिक उघड्यावर कचरा टाकतील अशी भूमिका नागरिक घेणार असल्याचं समजत आहे. नक्कीच नगर परिषद व प्रशासन याकडे लक्ष देईल आणि शहरामध्ये दररोज घंटागाडी फिरेल अशीच अपेक्षा सर्व नागरिकांची आहे. तसं न झाल्यास मात्र नागरिक आपली भूमिका थेटच व्यक्त करतील असंच बोललं जात आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू अशाच नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.